कामाच्या जोरावर निवडणूक लढवत आहे की मोदींच्या नावाखाली निवडणूक लढवत आहे?
आम्ही मावळ लोकसभेचे लोकप्रिय खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या दहा वर्षाच्या जो कालावधी आहे त्या कालावधीमध्ये त्यांनी केलेल्या विकास कामावरतीच आम्ही निवडणूक लढवतो आहे. तसेच या देशासाठी नरेंद्र मोदी यांचे नेतृत्व या खंबीर नेतृत्व पाहिजे, त्यामुळं नरेंद्र मोदींना साथ देण्यासाठी खासदार श्रीरंग आप्पा बारणे लोकसभेमध्ये गेलेच पाहिजे व मावळमध्ये जो लोकसभेचा झंझावत आहे, जो विकास कामाचा झंझावत आहे तो कायमस्वरूपी टिकला पाहिजे, म्हणून परत एकदा श्रीरंग आप्पा बारणे लोकसभेत जाणार आणि तीन लाख मतांनी ते हॅट्रिक करणार.
अशी कोणती ठळक विकास कामं आहेत जी कार्ला गाव असेल किंवा आजूबाजूच्या परिसरात असतील जी तुम्ही सांगू शकता त्या कामाच्या जोरावरती श्रीरंग आप्पा बारणे या भागातून मतदान मागतील?
आता आपण ज्या या गार्डनमध्ये जो उभा आहे या गार्डनसाठी आपण दहा लाख रुपये मंजूर केले होते. तसेच आमच्या गावासाठी म्हणजे जवळजवळ ऐंशी ते नव्वद लाख रुपये फंड गावासाठी आपण उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामध्ये अंतर्गत रस्ते असतील, दलित वस्तीतील दलित वस्तीसाठी सभागृह बांधणं असेल किंवा हायमॅक्स दिव्याचे असेल, आपण जे बघतो की जो वेरगाव कार्ला जो लेणी जो रस्ता चालू आहे त्यासाठी पण आपण फंड मंजूर करून दिलेला आहे. त्यामुळे विकास आपण केलेला आहे आणि आमच्या गावासाठी भरपूर पाठपुरावा आपण माध्यमातून विकास कामासाठी झालेला आहे. तसेच आपण जे पाठीमागे जे तळं बघतोय आमच्या गावाचं, त्या गावासाठी पण आपण आम्ही आपणकडे पाठपुरावा केलेला आहे. पर्यटन खात्याकडे या पन्नास लाख रुपयाचा प्रथम टप्प्यातला निधी मंजुरीसाठी आपण गेलेला आहे, म्हणजे पर्यटन विभागात गेलेला आहे, तर लवकरच पहिल्या टप्प्यातील पन्नास लाख रुपये निधी मंजूर होईल जाईल.
लाखोची विकास कामं झालेत तुमच्या गावामध्ये, श्रीरंग आप्पा याच विकास कामावरती हॅट्रिक करेन असा विश्वास आहे.
ठीक आहे, त्यांच्या त्यांच्या कार्यकर्त्यांचा त्यांचा त्यांचा आत्मविश्वास जोरात आहे. लाखोची विकास कामं झाला, ते म्हणतात ऐंशी नव्वद लाखाची विकास कामं झालात. आता हे गार्डन झालं, या गार्डनचीच तुम्ही पाणी करा. या गार्डनचं काम कुठल्या पद्धतीने झालं, हे दहा लाखाचं गार्डन आहे, याचं एस्टिमेट तयार करा आणि हे काम किती चांगल्या दर्जाचं आहे का निकृष्ट दर्जाचं याची तुम्ही तुमच्या मीडियाच्या माध्यमातून जनतेला दाखवा. बरं, ऐंशी नव्वद लाखाची कामं झाली ती तुम्ही तुमच्या जनतेच्या आणि मीडियाच्या ह्यानी फिरून बघावे गावात किती कामं झाली किती काय. बरं, मी म्हणतो कामं जरी केली असेल त्यांनी, त्यांना दहा वर्षात कारल्या गावाने मतदान दिलंय, गावाने एक नंबरवर ठेवलं होतं. आम्ही पूर्वी त्यांचंच काम केलेलं आहे, आम्ही त्यांच्यासाठी ज- भरपूर कष्ट घेतलेलं आहे. पण आज आम्ही एकनिष्ठ आहे, आम्ही ठाकरे गटाची माणसे, उद्धव साहेबांच्या आदेशानुसार आम्ही संजय भाऊ वाघेरे यांनाच निवडून देणार आणि त्यांचंच काम करणार. यांनी ते, ते त्यांचे कार्यकर्ते ते शंभर टक्के किती आम्ही म्हणणार, आमचे उमेदवार पण शंभर टक्के निवडून येणार आहे, एकशे एक टक्का निवडून येणार आहे. आणि कारल्या गावातनं मी सांगतो एक नंबरला आमचा उमेदवार राहणार आहे.
नाही नाही, मी माझा मुद्दा हा आहे, विकास कामं केलेत का दहा वर्षामध्ये? कामं निकृष्ट दर्जाची झाली तो नंतरचा भाग आहे, पण निधी आला का, विकास कामं केलेत का?
मग मी मी तुम्हाला तेच म्हणतोय की तुम्ही विकास कामं केली म्हणतायत ना, मग तुम्ही मीडियाने फिरून विकास कामं किती केली हे जनतेला दाखवावं, हा माझा प्रश्न आहे.
नाही, गावोगावात जर का ते सांगतात तुमच्याच गावात सांगा ना, झालेत का?
हां, नाही, आमच्या गावात विकास कामं आमची ग्रामपंचायतच करती, त्यांनी पण फंड टाकलेला आहे.
की ठीक आहे, त्यांनी पण फंड टाकलेला आहे, पण टाकला म्हणजे ते काय त्यांनी काय हे नाही केलेलं आहे. गावाने पण त्यांना मतं दिलेली आहे ना दहा वर्षापूर्वी. ते टाकला म्हणून काय फंड टाकला म्हणून परत असं काही नाही आहे. आणि आमचा एक आता उमेदवार नवीन चेहरा आहे, त्याच्यामुळं लोकांच्या मनात हे नवीन चेहरा निवडून यावा आणि आमचा उमेदवार शंभर टक्के निवडून येणार ही आमची खात्री. आम्ही पण आमचा उमेदवार खासदार पुढे झालेच तर आम्ही पण त्यांना शंभर टक्के निधी टाकायला लावू, विकास कामं करायला लावू. निवडून आल्यानंतर विकास कामं करणं हा अजेंडाच असतो, लोक निवडून त्याच्यासाठीच देतात. आता ते विद्यमान खासदार आहे म्हणून ते विकास कामं करणारच आहे, निधी टाकणारच आहे. उद्या आमचेही खासदार निवडून आल्यानंतर त्यांनाही तेच करणं आहे, विकास कामं करण्याचे, निधी टाकणंच आहे. हा त्यांचा जनतेसाठी त्यांचं कामच करणं आहे, ते त्यांना जबाबदारीचेही.
जबाबदारी आहे.
कोणी निवडून आलं, उद्या मी जरी ग्रामपंचायत सदस्य झालो तर गावच्या नागरिकांसाठी मला काम करणंच आहे, फंड करणंच आहे, म्हणून तर लोक निवडून देतात ना.
थेट आक्षेप आहे कामाच्या दर्जाबाबत आणि निधीबाबत देखील.
आज आपण हे पुस्तक जे दाखवतोय या पूर्ण मावळ तालुक्याचा याच्यामध्ये निधीचा आढावा आहे. म्हणजे प्रत्येक गण वाईज आहे की किती निधी प्राप्त झाला आहे व किती कामं पूर्ण झालेली आहे. जवळ आमच्या कुसगाव वाकसे जिल्हा परिषद गटामध्ये आठ कोटींचे आपणच्या माध्यमातून कामं झालेली आहे. त्यामुळे आता आम्ही पेपरने दाखवतोय की काय कामं झाली काय नाही. शेवटी जनता आहे, जनता न्याय करेल.
बारणे जरी आत्ता खासदार असतील, दोन टर्मला खासदार, पण लोक नाराजी व्यक्त करतात आहे.
नाराजी व्यक्त करत नाही आहे. हे जे कार्यकर्ते आहेत विविध पक्षाचे, त्यांचं फक्त बोल घेवड्याचे कामं चालू आहेत सध्या. प्रत्यक्षामध्ये आमचे उमेदवारही ठरलेले आहेत, आमचे पंतप्रधान पदाचे उमेदवारही ठरलेले आहेत. पुढचे पुढच्या पार्टीचे मग इंडिया आघाडीचे पंतप्रधान पदाचे उमेदवार कोण आहेत त्यांनी प्रथम जाहीर करावे मग बोलावे. मुळात या दहा वर्षामध्ये आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी या भारत देशाचा कायापलट केलेला आहे. राम मंदिर असू दे, तीनशे सात कलम असू दे, सी ए कायदा असू दे, त्यात श्रीरंगप्पा बारणे साहेब यांनी भुयारी मार्ग असू देत, चाळीस चाळीस गावाचा प्रश्न होता, चाळीस चाळीस गावं एकदा गेट पडला का एक एक तास थांबून राहायचे. जांभूळचा गेट असू दे, खाण्याचा आपला व वाडव्याचा गेट असू दे, ती सगळ्यात मोठी कामं केली. पासपोर्ट केंद्र आपल्याकडे जवळ नव्हतं, ते पासपोर्ट केंद्र चालू केलं. त्याच्यानंतर आत्ता पंचवीस पंधरा बारा बारा अडतीसमधून ग्रामीण भागासाठी दहा कोटी रुपयाचा निधी मावळ तालुक्याला मंजूर केला. कामं चालू आहेत, काही प्रस्तावित आहेत. अशी एक एकविरा देवस्थानला एकोणचाळीस कोटी रुपयाचा निधी आहे. काही परवानग्या बाकी आहेत, त्यामुळे किती कामं राहतात आहे. आपण ज्या ठिकाणी उभं आहे विजयस्तंभ आहे, हा या गार्डनच नाही तो विजयस्तंभसुद्धा त्या प्रस्ताविक आराखड्यामध्ये आहे. अशी बरीचशी कामं आप्पांनी केलेली आहे. आणि आप्पा विकासाच्या जोरावर, हिंदुत्वाच्या जोरावर आणि आदरणीय मोदी साहेबांना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा भारताच्या पंतप्रधान करण्यासाठी सर्व जनतेने आप ही आप्पांची उमेदवारी हातात घेतलेली आहे आणि आप्पा भरघोस मतांनी निवडून येतील हा आमचा विश्वास आहे.
अगदी शेवटाकडं पुन्हा निवडून येण्यासाठी हिंदुत्व, मोदी, दहा वर्ष राहिलेले खासदार, तोच विचार करतात.
तो त्यांचा विचार आहे, आमचा विचार आहे, आमचाच उमेदवार निवडून येणार. आणि ते मा त्यांचं म्हणणे होतं की विकास कामं, मी तर विकास कामाबद्दल बोललो. बरं, ते म्हणतात की एकविरा देवीला त्यांनी विकास कामं केली. एकविरा, मी म्हणतो एकविरा देवी दत्तक घेतली होती खासदारांनी दहा वर्षे. तुम्ही जाऊन मीडियाच्या माध्यमातून जनतेला दाखवा की एकविरा देवी किती डेव्हलप झाली. आजही तिथल्या पायऱ्या निकृष्ट दर्जाचे की वयस्कर लोक घसरतात, पाडतात आणि काम काय झालं? बरं, ते म्हणतात ते फंड टाकला. ज्यावेळेस आदित्य साहेब पर्यटन मंत्री होते, तो फंड आदित्य साहेब आणि अजितदादा त्यावेळेस अ, मंत्री होते, त्यावेळेस अ, म, सरकार एकत्र होतं, त्यावेळेस तो फंड मंजूर केलेला आहे आणि त्याच वेळेस उद्घाटन झालेलं आहे. आणि त्यांनी जे आधी विकास कामं केली त्याच्यात उद्धव साहेबांचा आणि आदित्य साहेबांचा सहवास आहेच की. आता वर्ष झालं हे दुसरीकडे गेलेत, पण याच्या आधी उद्धव साहेबांना आदित्य साहेबांचा पण हातभार होताच ना त्याच्यात. त्याच्यामुळे तिथं आदित्य साहेबांनी एकविरा देवीला किती कामं सँक्शन केली आणि कुठं मंजुरी दिली हे तुम्ही पत्रकार सुद्धा काढून दाखवू शकताय जनतेला. आम्ही काय बोलण्याची गरज नाही त्या गोष्टीवर.
हे कार्ला गावातील खरं तर सगळ्याच पक्षाचे कार्यकर्ते आहेत. खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांच्या कामावरती त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांकडून समर्थन होत असलं तरी इतर पक्षातील कार्यकर्ते असतील किंवा खुद्द कार्ले गावातील रहिवासी असतील, हे आता नाराजी व्यक्त करताना पाहायला भेटतं. कॅमेरामॅन दत्ता माळसकर सोबत मी सचिन शिंदे, कार्ला मावळ.